श्री स्वामी समर्थ. श्रीकृष्ण जन्माष्टमी पूजा विधी किंवा पूजा कशी करावी. या उत्सवाची पूजाविधी खूप महत्त्वाची आहे, कारण लड्डू गोपाळाचा जन्म हा सर्व तयारींचा केंद्रबिंदू आहे. चला तर मग सविस्तर पूजाविधी जाणून घेऊया. सकाळी आंघोळ करा आणि नवीन कपडे घाला. रात्रीच्या वेळी श्रीकृष्णाचा पाळणा सजवून पूजेची तयारी सुरू करा आणि मंदिर स्वच्छ करण्यासाठी गंगाजल वापरा. पूजा सुरू करण्यासाठी ध्यान करा. आदराने पाळण्यात भगवान श्रीकृष्णाची मूर्ती ठेवा. जर तुमच्याकडे पाळणा नसेल तर तुम्ही लाकडी चौकी देखील वापरू शकता. देवतेच्या चरणांना पाणी अर्पण करणे याला पद्य म्हणतात. भगवानांना अर्घ्य अर्पण करा. आचमन करा म्हणजे परमेश्वराला पाणी अर्पण करून ते पिण्याची क्रिया करा. भगवानांच्या स्नानविधीसाठी मूर्तीवर पंचामृतातील पाच घटक अर्पण करा, म्हणजे दूध, दही, मध, तूप आणि गंगाजळ. पाच घटक गोळा करा. नंतर त्यांचा प्रसाद म्हणून वापर करून पंचामृत तयार करा. मूर्तीला नवीन कपडे आणि इतर वस्तूंनी सजवा. त्याला देवतेचे शृंगार म्हणतात. देवाला पवित्र जनै अर्पण करा. नंतर देवतेवर चंदनाचा लेप लावा. मूर्तीला मुकुट, दागिने, मोरपंख आणि बासुरीने सजवा. देवतेला फुले आणि तुळशीची पाने अर्पण करा. अगरबत्ती आणि तेलाचा दिवा लावा किंवा तुपाचा दिवाही लावू शकता. माखन आणि मिश्री हे भोग परमेश्वराला अर्पण करा. नारळ, सुपारी, हळद, पान आणि कुंकवापासून बनवलेला तांबूलम देवाला अर्पण करा. भगवानांच्या सन्मानार्थ कुंजबिहारीची आरती म्हणा आणि नंतर परिक्रमा करा. एकत्र प्रार्थना करताना हात जोडून प्रभूला विनंती करा की तुम्ही आणि तुमच्या कुटुंबाला सर्व प्रकारच्या संकटापासून सुरक्षित ठेवा. जय जय स्वामी समर्थ. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.